Parbhani तालुक्यातील माळसोन्ना गावात एकादशी सप्ताहानिमित्त भाविकांना प्रसाद म्हणून भगरीचे वाटप करण्यात आले होते. परंतु ही भगर खाल्ल्यानंतर अनेकांना उलटी, जुलाब, चक्कर येणे असे प्रकार सुरू झाले. त्यामुळे ग्रामस्थांनी तसेच भाविकांनी उपचारासाठी परभणी गाठली. यावेळी रुग्णांच्या प्रकृतीप्रमाणे त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित करून उपचार सुरू आहेत. यात कोणीही गंभीर नसून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि पोलीस अधीक्षक यांनी माळसोन्ना गावात जाऊन रुग्णांची भेट घेतली आहे.
तालुक्यामधील साधारण इथून एक 8-10 किलोमीटर अंतरावरचं सोन्ना गाव जे आहे त्या ठिकाणी जो एक सार्वजनिक कार्यक्रम होता, मला वाटतं सप्ताहाचा कार्यक्रम होता, त्यामध्ये तेथील नागरिकांनी विशेष करून औषधाचा पुरेसा स्टॉक आहे. त्याचबरोबर सोन्ना गावामध्ये DHO यांची टीम, 7 डॉक्टर त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत. त्या ठिकाणी काही पेशंटला इमिजिएट ट्रीटमेंट दिलेली आहे. त्यापैकी कोणीही क्रिटिकल झाल्यास त्याला इमिजिएट रेफर करून या ठिकाणी कॅज्युअल्टीमध्ये आणणार आहोत. सद्यस्थितीत सिच्युएशन सर्व अंडर कंट्रोल आहे, कुठलाही अडचण नाही आहे. औषधं पुरेसे आहे, सर्व डॉक्टर्स, त्यांचे स्टाफ, सर्व ग्राउंड लेवलचा स्टाफ, पोलीस बंदोबस्त पुरेशा प्रमाणात आहेत. सद्यस्थितीत अडचण नाही आहे. परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. स्वतः SP साहेब आणि डॉक्टर मॅडम, सर्व त्यांची टीम, DHO या ठिकाणी उपस्थित आहे.